स्वामींकडे माफी कशी मागावी? सोप्या पायऱ्या. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. कळत नकळत आपल्या हातून चुका, पाप किंवा कुणाचा तरी अपमान होतोच. पण स्वामी समर्थ हे करुणासागर आणि माऊली आहेत. आई आपल्या लेकराची चूक पोटात घालते, तसेच स्वामीही घालतात. फक्त आपली माफीही मनापासून हवी. माफी मागायला गर्दीत जाऊ नका. जिथे तुम्ही आणि स्वामी असे दोघेच असाल अशी शांत जागा किंवा कोपरा निवडा. मोबाईल बंद करा. स्वामींच्या फोटोसमोर एक तुपाचा दिवा किंवा समई लावा. अग्नीला साक्षी मानून केलेली माफी कधीही वाया जात नाही. अग्नी तुमचे पाप जाळतो. मान खाली घालून माफी मागू नका. स्वामींच्या फोटोतील डोळ्यात बघा. त्यांच्या डोळ्यातील तेज तुम्हाला तुमची चूक मान्य करायला ताकद देते. माझं चुकलं, पण समोरच्याचंही चुकलं होतं अशी अट घालू नका. माफी मागताना जर तर नको, फक्त माझं चुकलं, मला माफ करा हा निखळ भाव ठेवा. स्वामी अंतर्यामी आहेत, त्यांना सर्व माहीत आहे. तरीही तुम्ही तुमच्या तोंडाने किंवा मनाने स्पष्ट कबुली द्या. स्वामी, आज रागाच्या भरात मी अमुक व्यक्तीला वाईट बोललो, हे स्पष्ट सांगा. काहीही लपवू नका. स्वामी तुमचे बॉस किंवा न्यायाधीश नाहीत, ते तुमचे बाप आहेत. लहान मूल जसे रडत रडत आईकडे येते, तसे तुम्ही स्वामींकडे जा. रडू येत असेल तर रडा. अश्रू हे सर्वात मोठे प्रायश्चित्त आहे. कान पकडणे ही आपली भारतीय पद्धत आहे. स्वामींच्या फोटोसमोर लहान मुलासारखे दोन्ही कान पकडा आणि उठाबशा काढा. हा भाव बघून स्वामींचे हृदय लगेच वितळते. नुसते हात जोडू नका, तर जमिनीवर पूर्ण झोपून साष्टांग नमस्कार घाला. याचा अर्थ, माझे शरीर, मन आणि अहंकार मी तुमच्या पायावर वाहिलेला आहे. शक्य असल्यास हे संस्कृत श्लोक म्हणा किंवा त्याचा मराठी अर्थ बोला. अपराध सहस्रानी क्रियन्ते हर्निशं मया, दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर. अर्थ, हे देवा, माझ्या हातून दिवस रात्र हजारो चुका होतात, पण मी तुमचा दास, लेकरू आहे असे समजून मला माफ करा. स्वामींच्या मठातील किंवा घरातील उदी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळाला लावा आणि थोडी जिभेला लावा. उदी लावताना म्हणा, माझ्या वाईट विचारांचा आणि वाणीचा नाश करा. स्वामींना सांगा, तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे, पण मला तुमच्यापासून दूर लोटू नका.
जो स्वतःहून शिक्षा मागतो त्याला देव कधीच शिक्षा करत नाही, उलट जवळ घेतो. फक्त माफी मागून चालत नाही. स्वामींना वचन द्या की ही चूक मी पुन्हा करणार नाही. हा संकल्पच खरी माफी आहे. माफी मागितल्यावर तिथेच बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मनाला झालेली जखम भरून निघते आणि चित्त शांत होते. तुमच्या हातून घडलेल्या पापाचे क्षालन करण्यासाठी दुसऱ्या दिवशी एखाद्या गाईला किंवा कुत्र्याला बिस्किट अथवा पोळी खाऊ घाला. मुक्या जीवांची सेवा हीच स्वामींची सेवा आहे. एकदा स्वामींकडे माफी मागितली की त्या विषयाचे ओझं तिथेच सोडा. स्वामींनी मला माफ केले आहे यावर विश्वास ठेवा. पुन्हा पुन्हा स्वतःला दोषी मानू नका. शेवटी म्हणा, स्वामी तुम्ही मला सांभाळून घेतले, तुमचे कोटी कोटी आभार. आणि चेहऱ्यावर हास्य ठेवा. स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असाही होतो की तुझं चुकलं तरी मी तुला सावरण्यासाठी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे घाबरू नका. स्वामींच्या पायावर डोके ठेवा, ते तुम्हाला नक्की जवळ घेतील. मनातली चिठ्ठी लिहिणे. अक्कलकोटला अनेक भक्त हे करतात. जर तुम्हाला बोलता येत नसेल तर एक कोरा कागद घ्या, त्यावर तुमची चूक आणि माफी लिहा. ती चिठ्ठी स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. मनापासून प्रार्थना करा आणि नंतर ती चिठ्ठी फाडून टाका किंवा जाळून टाका. जशी ती चिठ्ठी नष्ट झाली तसे तुमचे पाप स्वामींनी नष्ट केले असा हा संकेत आहे. हे खूप प्रभावी आहे. तुम्ही स्वामींना पाणी, दूध किंवा पंचामृताचा अभिषेक घालू शकत नाही, काही हरकत नाही. शांत डोळे मिटा, स्वामींचे चरण कल्पनेने हातात घ्या आणि तुमच्या डोळ्यांतून येणाऱ्या गरम अश्रूंनी त्यांचे पाय धुवा. जगातला हा सर्वात मोठा आणि पवित्र अभिषेक आहे. स्वामी अशा भक्ताला कधीच दूर लोटत नाहीत. माफी नुसती शब्दाने मागायची नसते, ती कृतीने दाखवायची असते. स्वामींना सांगा, स्वामी, प्रायश्चित्त म्हणून मी पुढचे तीन दिवस माझी आवडती गोष्ट, उदाहरणार्थ चहा, गोड किंवा मोबाईल सोडून देतो. जेव्हा तुम्ही स्वतःला त्रास देता तेव्हा स्वामींना तुमची कळकळ समजते आणि ते लगेच माफ करतात. बऱ्याच चुका या जिभेमुळे, बोलण्यामुळे होतात. चूक झाल्यावर पुढचे दोन ते तीन तास किंवा एक दिवस मौन पाळा. एका शब्दानेही बोलू नका. हे मौन तुमच्या वाणीला शुद्ध करते. स्वामींना सांगा, माझी जीभ चुकीचे बोलली, आता ती शांत राहील.
तूच करता भाव. ही थोडी उच्च पातळीवरची माफी आहे. स्वामींना म्हणा, स्वामी, माझ्या हातून चूक झाली, पण करवून घेणारे तुम्हीच आहात आणि निस्तरणारेही तुम्हीच आहात. आता या पापाचे ओझं मी वाहणार नाही, ते मी तुमच्या पायावर टाकले आहे. जेव्हा तुम्ही पापाचे ओझं स्वामींना देता तेव्हा तुमचे मन हलके होते. जगात फक्त आई अशी व्यक्ती आहे जी आपल्या मुलाचे शंभर अपराध पोटात घालते. चूक झाल्यावर स्वामींना महाराज किंवा देव म्हणू नका, तर आई माझं चुकलं ग अशी हाक मारा. त्या एका हाकेत इतकी ताकद आहे की स्वामींचा कठोरपणा वितळतो आणि ते तुम्हाला मायेने जवळ घेतात. जर तुम्हाला स्वामींकडून माफी हवी असेल तर आधी तुम्ही दुसऱ्याला माफ करा. स्वामींना सांगा, स्वामी, ज्याने मला त्रास दिला त्याला मी माफ केले, आता तुम्ही मला माफ करा. हा सौदा नाही तर हा निसर्गाचा नियम आहे. जो दुसऱ्याला माफ करतो स्वामी त्याला लगेच मुक्त करतात. जेव्हा माणसाचे सर्व उपाय संपतात, त्याला आपली चूक उमजते आणि त्याला काहीच मार्ग दिसत नाही, तेव्हा तो देवापुढे आपला पदर किंवा झोळी पसरतो. ही शरणागतीची शेवटची पायरी आहे. स्वामींच्या फोटोसमोर उभे राहा. तुमचा शर्ट, उपरणं किंवा ओढणी, पदर दोन्ही हातांनी पसरवा आणि डोळ्यात पाणी आणून म्हणा, स्वामी, मी तुमचे लेकरू तुमच्या दारात उभा आहे. मला जगातलं दुसरं काही नको, फक्त माझ्या या रिकाम्या झोळीत तुमच्या माफीचं दान टाका. स्वामी हे स्वतः यती आहेत. त्यांचा नियम आहे की दारात आलेल्या भिक्षेकरूची झोळी रिकामी ठेवायची नाही. जेव्हा त्यांचे लेकरू स्वतःचा मीपणा सोडून पदर पसरून मागतं तेव्हा स्वामींचा कठोरपणा संपतो आणि तिथे फक्त करुणा उरते. ते तुमची झोळी रिकामी ठेवत नाहीत, ती प्रेमाने भरून देतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी राया, तूच माझी आई, तूच माझा बाप. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.